वेळापूर पोलिसांनी एका आरोपीकडून घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस आणून सुमारे तीस ग्रॅम सोन्याचा ऐवज जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की वेळापूर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा क्र. एकशे एक्कावन्न छेद पंचवीस आणि एकशे एक्क्याऐंशी छेद पंचवीस या घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये आरोपी करण शरण्या भोसले, वय एकोणतीस, रा. मतकरवस्ती, कोराळे जी. पुणे याचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले होते. पोलीस अंमलदार विनायक घोरपडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी आरोपी करण भोसले याला पुणे जिल्ह्यातून ताब्यात घेतले. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आरोपीने या दोन्ही गुन्ह्यांची कबुली दिली. त्याच्याकडून तीस ग्रॅम सोन्याचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी SOLAPUR ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा श्री संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे, श्रीकांत गायकवाड, रवी माने, सलीम बागवान, धनराज गायकवाड, मनोज राठोड, सूरज रामगुडे, विनायक घोरपडे, अनवर अत्तार, अश्विनी गोटे, दीपाली जाधव, सुनंदा झळके आणि सतीश बुरकुल यांचा समावेश होता.